मी आता बंगालच्या उपसागरामध्ये होतो. हाजीपूर आणि गाजीपूर या दरम्यान मी उभा असल्यामुळं या नदीने कसं रौद्र स्वरूप धारण केलेलं आहे हे आपल्याला व्हिडिओ मध्ये दिसत आहे. मला माननीय मुख्यमंत्र्यांना एक विनंती करायची की अख्खा शिरूर तालुका पाण्यामध्ये आहे, पिकं सुद्धा पाण्यामध्ये आहेत, तर शासनाने खाली यंत्रणेला आदेश दिलेले आहेत की पिकाचे पंचनामे करून त्यांना अनुदान देण्यासाठी त्यांनी शासकीय यंत्रणा राबवण्याची केलेली आहे. परंतु माझी अशी मागणी आहे या व्हिडिओच्या द्वारे मुख्यमंत्री साहेबांना, फडणवीस साहेबांना की सरसकट अनुदान देण्यात यावं अशी या माध्यमातून मी विनंती करत आहे. नदीचं स्वरूप आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे की पहा किती मोठं या ठिकाणी पूल हे एक पूल तयार केलेला आहे. पुलाचा नामशेष कुठे दिसून येत नाही, तरी हे पहा किती मोठ्या प्रमाणामध्ये पाणी पसरलेलं आहे. पलीकडे जवळजवळ अर्धा किलोमीटर, अलीकडे अर्धा किलोमीटर असं हे सिंचनाने रौद्र स्वरूप धारण केलेलं आहे. तरी मी शासनाला विनंती करतो की सरसकट शेतकऱ्याला अनुदान देण्याची तरतूद करावी अशी मी या व्हिडिओच्या द्वारे विनंती करत आहे. जय हिंद.